नमस्कार. एका गावात एक श्रीमंत माणूस राहत होता. तो एकदा नदीकाठच्या देवाच्या मंदिरामध्ये पाया पडण्यासाठी गेला होता. पण देवाचे दर्शन घेण्याच्या अगोदर आपण हातपाय तोंड धुतले पाहिजे. त्यामुळे तो नदीकाठी हातपाय तोंड धुण्यासाठी जातो, परंतु त्याचा तोल जातो आणि तो नदीत पडतो. नदीत पडल्यावर तो स्वतःला वाचवण्यासाठी तडफडू लागला. तिथून एक साधू चालले होते. त्यांनी त्या श्रीमंत माणसाला वाचवलं आणि त्याला नदीच्या किनारी ठेवलं. तिथे काही माणसे जमा पण झाले. त्या श्रीमंत माणसाने खुश होऊन त्या साधूला त्याच्या खिशातून पाकिट काढलं आणि दहा रुपये त्याला दिले. त्याच्याकडे भरपूर पैसे होते, तरी पण दहाच रुपये का दिले म्हणून माणसांना खूप राग आला. ते माणसे त्याला श्रीमंत माणसाला अजून उचलून नदीत फेकू लागले. पण साधू यांनी यासाठी नकार दिला. ते म्हणाले की हे बघा, ह्या श्रीमंत माणसाने त्याची जेवढी किंमत आहे तेवढीच मला किंमत दिली आहे. म्हणजे या माणसाच्या जीवाची किंमत त्याच्यासाठी फक्त दहा रुपये आहे. त्यामुळे तुम्ही सगळे शांत राहावा. तात्पर्य, उपकारकर्त्याचे उपकार स्मरणे हेच कर्तव्य आहे. धन्यवाद.